नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव रणजित दिलीपराव पाटील, गाव दहीगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. माझं शिक्षण झालेलं आहे बी एस सी हॉर्टिकल्चर आणि एम बी ए केलेलं आहे मी ॲग्री बिझनेस मॅनेजमेंटमध्ये. तर आज व्हिडिओच्या माध्यमातून येणारा सब्जेक्ट आहे थाई जांभूळ शेती. एक मागील तीन वर्षापूर्वी नर्सरीच्या माध्यमातून आम्ही अभय साळुंके, राहणार उघडेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या शेतकऱ्यांना एक जांभळाची रोपं दिली होती आम्ही प्रायोजित तत्वावर. की थायलंडची व्हरायटी कशा पद्धतीने ग्रो होते, आपल्या महाराष्ट्र क्लायमेटमध्ये कशा प्र पद्धतीने वाढते हे बघण्यासाठी आम्ही त्यांना एक रोपे दिली होती. तीस ते चाळीस रोपं दिली होती त्यांना आम्ही. तर ह्या बागेमध्ये आता आम्ही पाहिलं आणि म्हणजे मालाचं पद्ध सेटिंग कशी आहे किंवा त्याचं वाढ कशी आहे झाडांची याबद्दल जरा माहिती घेण्यासाठी आलो होतो. तर शेतकरी मित्रांनो, प्रथमतः आता हे जे काय थायलंड जातीचं हे जे काय फळ आहे, तुम्हाला मी ह्या फळाबद्दल थोडीशी माहिती देतो. हे जे फळ आहे ते देठाला एकदम मजबूत आहे आणि ह्याचा जो त्याच्या देठाच्या बाजूची जी बाजू आहे एक लालसर शेड आहे त्याला. आज हे जर फळ जर पाहिलं तर पंचवीस ते तीस ग्रॅमच्या त्याचं एक ॲव्हरेज वजन राहतंय आणि फळांचा गर हा जास्त आणि त्यामध्ये त्याच्या बियाणाचे जे प्रमाण आहे ते कमी आहे, म्हणजे थोडंसं छोटी बियाणं थोडंसं लहान आहे. आज आम्ही त्यांना विचारलं, आज त्यांचा एक दुसरा तिसरा तोडा आहे चालू, तर की बाबा मार्केटमध्ये तुम्ही पाठवल्यानंतर काय पोझिशन आहे, तर त्यांनी सांगितलं आम्हाला कमीत कमी तीन ते चार दिवस ह्याची टिकवण क्षमता आहे आणि मार्केटमध्ये जसं तुम्ही पाठवल्यानंतर समजा आज तोडलं आणि उद्या तुम्ही मार्केटमध्ये हे पाठवलं तर ह्याचा जो फ्रेशनेस पण आहे तो पण एकदम चांगल्या पद्धतीने राहतोय आणि ग्राहकांची पण एकदम मागणी चांगली आहे. चालू कंडिशनला म्हणजे आज व्हिडिओ आम्ही बनवत आहोत, आजची तारीख आहे एक बावीस जून दोन हजार पंचवीस. तर आज ह्या आजच्या तारखेला ह्यांचा जागेवरून पण चाललेला आहे आणि काही मार्केटला पण पाठवतात. जाग्यावरून एकशे वीस रुपये एकशे तीस रुपये ह्या पद्धतीने चालू आहे आणि मार्केटमध्ये आज ह्या जांभळाला एकशे पन्नास एकशे साठ रुपये ह्या पद्धतीने त्यांना भाव मिळत आहे. तर आता आपण कोकण भाडोली किंवा इतर आणि जांभळाच्या काय व्हरायटी लागवड करतोयच, ह्या लागवडीबरोबरच किंवा ह्या व्हरायटीबरोबरच तुम्ही ह्या थाई जांभूळ हे जे आहे ह्या व्हरायटीची लागवड करण्यास काय अडचण नाही. महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यामध्ये सगळ्याच क्लायमेट, आपलं हे क्लायमेट तर सुटेबल आहेच महाराष्ट्रातलं जांभूळ शेतीसाठी. आणि राहिला प्रश्न तुमचा जमिनीचा, तर प्रॉपर निचऱ्याची चांगल्या पद्धतीने एक सेंद्रिय कर्ब असणारी आणि ज्या जमिनीचा सामू साडेसहा ते साडेसात आहे अशी जमीन शक्यतो निवडा. तुम्ही चुनखडीयुक्त आणि ह्याची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जास्त असणारी किंवा पाणी थांबवून ठेवणारी किंवा जास्त काळी जमीन ही फक्त ह्या जमिनी ह्या लागवडीसाठी जांभूळ शेतीसाठी निवडू नका. आज त्या जांभळाच्या ह्याचा जर विचार जर केला म्हणजे तुमच्या जांभळाचं जर महत्त्व जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आज डायबिटीजचे पेशंट पण वाढत चाललेले आहेत. त्यामुळे भविष्यात जाऊन जांभूळ शेतीला महत्त्व तर वाढणारच आहे. म्हणजे जांभूळ शेतीला म्हणजे आज हे जे काय फळ खात आहेत जांभळाचे ते जास्त करून लोक एक औषध म्हणून खायला लागले. काय तुमचं म्हणजे जास्त फळ म्हणून खायला कमी पण औषध म्हणून खायला लागल्यात. आज प्रत्येक घरोघरी डायबिटीजचे पेशंट वाढायला लागलेत आणि आज डायबिटीजवर जर एकदम चांगलं जर गुणकारी औषधी जर काय फळ असेल तर आज हे जांभूळ म्हणून जांभूळ चांगलं आहे. दुसरा विषय तुमचा आज ह्याच्या इकॉनॉमिक्सचा जांभळाच्या, तर आज जांभळाच्या शेतीला आता ह्यांचं एक तीन वर्ष झालं हे जांभळं लावून झाडं लावलेलं. आता पहिलाच बहार आहे. तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून त्याचं सेटिंग वगैरे कसं आहे काय ते पण सांगू. तर एका झाडाला ऑन अन ॲव्हरेज एक तीस ते चाळीस किलोपर्यंत माल मिळायला लागला आहे पहिल्याच तोड्यामध्ये. तुमचं एक चार वर्ष पाच वर्षानंतर तुम्हाला प्रति झाड शंभर किलो मिळाला ह्या झाडाला काहीच अडचण नाही. आज जर एक शंभर एक दीडशे एकशे साठ असं रेट चालू आहे, मी म्हणतो एक शंभर रुपये जरी तुम्हाला मिळाला ह्या फळाला रेट ऑन अन ॲव्हरेज, आणि जर तुमचं एक शंभर किलो जर माल निघाला, शंभर किलो म्हणजे पाच क्रेट फक्त माल निघाला तुमचा प्रति झाड, तरी आज ह्याचं economics more than ten lakh म्हणजे एक दहा लाखाच्या वर तुमचं उत्पादन जातं. म्हणजे तुम्ही म्हणताल ह्याचं स्पेसिंग राहते तुमचं एक अठरा बाय पंधरा किंवा एक सोळा बाय सोळा अशा पद्धतीने तुम्ही लागवड करत असता. त्यामध्ये तुमचे एक एकशे सत्तर झाडं बसतात आणि एक दीडशे जरी झाडांना माल पकडला आणि एक शंभर किलो जरी प्रति झाड उत्पादन पकडलं तर तुमचं ह्या दीडशे झाडांमधून म्हणजे प्रत प्रत्येक झाड तुम्हाला एक ऑन अन ॲव्हरेज एक दहा हजार रुपयापर्यंत जरी आठ ते दहा हजार जरी मिळाले तर आज शेतकऱ्यांना एक बारा ते पंधरा लाख रुपयापर्यंत उत्पादन निघायला काहीच अडचण नाही. थोडेसे फक्त पेशन्स म्हणजे थांबावं लागतं एक दोन तीन वर्ष तुम्हाला, आणि चांगल्या प्रकारचं जर नियोजन केलं आणि व्यवस्थित जर एक कमर्शियल पद्धतीनं जर ह्याची शेती केली तर हे जांभूळ शेती तुम्हाला फायदेशीर ठरत चाललेली आहे. दुसरा आणखी एक विषय तुमचा ह्याचा येतो कीड आणि रोगाचा. तर आज जांभूळ शेतीला ज्यावेळेस तुम्ही बहार धरता आणि पाणी तोडल्यानंतर किंवा पाणी तोडल्यापासून ते हार्वेस्टिंगला येईपर्यंत एक जास्तीत जास्त पाच ते सहा फक्त फवारण्या घ्याव्या लागतात तुम्हाला कीटकनाशक आणि बुरशीनाशकच्या. त्याला फक्त जांभळाच्या फळाला थोडंसं पाऊस वगैरे जर झाला तर मॅगेट्सचा प्रॉब्लेम असतो आणि थोडीशी बुरशी येत असते. तर एक साधे सिंपल आंतरप्रवाही आणि कॉन्टॅक्टमधले कॉम्बिनेशनमध्ये जर तुम्ही स्प्रे घेतले तर तुम्हाला त्याचे पण चांगले रिझल्ट मिळून जातात.
अ, आणखी एक दुसरी एक पद्धत तुम्हाला सांगतो, आणखी एक ह्यातला एक विशेष बाब की आता जांभूळ शेतीमध्ये आम्ही अ, शेतकऱ्यांच्या व्हिजिट घेतोय किंवा पाहतोय तर प्रत्येकजण आता थोडंसं ॲडव्हान्स झालेला आहे. म्हणजे आज मार्केटिंग करताना तुम्ही अ, प्रत्येक शेतकरी अ, पनेड पॅकिंग करायला लागलेत. पनेडमुळं काय होतं, एक अर्धा अर्धा किलोचं पनेड किंवा एक एक किलोचे बॉक्सेस वगैरे वापरायला लागलेत. मार्केटमध्ये ह्याला अ, म्हणजे ह्या फळाला इजा होत नाही, हँडलिंग कमी राहते आणि अ, तुमचं जे अ, फळांचं जी क्वालिटी आहे ती स्टार्ट होईल, म्हणजे शेतकऱ्यापासून ते लास्ट कन्झ्युमरपर्यंत बेस्टमध्ये मिळते. त्यामुळे आज ह्याला रेट पण एकदम चांगला मिळून जातोय. आणि अ, शेतकऱ्यांना, बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रश्न पडत असतो की जांभूळ शेतीमध्ये तोडणी कशी, म्हणजे तोडायला जर थोडंसं लेबर लागते, तर एक बेंडिंग टेक्निक आलेलं आहे. झाडाची जर तुम्ही सुरुवातीला एक दोन वर्षापासून एक पा तीन चार वर्षापर्यंत, म्हणजे एक पाचव्या वर्षापर्यंत प्रॉपर जर झाडाच्या फांद्या वाकवल्या तर त्याला एक छत्रीसारखा शेप मिळून जातो आणि तुम्ही एक अ, नऊ ते दहा वर्षापर्यंत हाताने जांभळं तोडता. त्याचे तुम्हाला आणखी आम्ही ते प्रुनिंगचे वगैरे ते व्हिडिओ आणखी सेपरेट बनवणार आहोतच. पण अ, एक शाश्वत शेती आणि एक चांगल्या प्रकारचं उत्पादन आणि अ, एक चांगला इन्कम जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर जांभूळ शेतीबद्दल अ, म्हणजे लागवड करण्यासाठी किंवा जांभूळ शेतीचा विचार करण्यासाठी काही हरकत नाही. अधिक जर काय आणखी तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल, रोपांबद्दलची काय आणखी काय रिक्वायरमेंट असेल तुम्हाला, तर आमच्याशी संपर्क साधा. आणि ह्या थायलंडची जे काय व्हरायटी आहे जांभळाची, ही पण चांगली व्हरायटी आहे, त्याबद्दल विचार करावा. हं? धन्यवाद.